सर्रासपणे कसं होतं, आपल्या प्रत्येकाच्या घरातच हे होत असणार बरं का, की एखादी भाजी आहे ना आपण एका विशिष्ट पद्धतीनंच करतो, मग दुसरी पद्धत आपल्याला त्या भाजीच्या बाबतीत तरी ट्राय करायला नको वाटते. पण एक दिवशी काय झालं, एका मैत्रिणीच्या घरी गेले आणि तिच्या घरी मी मेथीची भाजी ट्राय केली, पण ती थोडीशी वेगळ्या पद्धतीची होती. आता ती पद्धत कोणती होती हे तर व्हिडिओमध्ये पुढे गेल्यानंतर तुम्हाला समजेलच. तिनं काय केलं होतं, एक मेथीची जुडी घेतली, ती स्वच्छ निवडली, धुतली आणि त्याच्यानंतर बारीक चिरून घेतली. नेहमी ज्या पद्धतीनं लसूण आपण चिरून घेतो अगदी तशाच पद्धतीनं बारीकसर असा लसूण घेतला. हां, आता ट्विस्ट इथे येतो की या मेथीच्या भाजीमध्ये तिनं बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटोसुद्धा वापरतीये. मी म्हटलं अरे हे कशी चव लागेल, पण काही नाही, भन्नाट अशा चवीची लागत होती. मग म्हटलं चला घरी येऊन ट्राय करावीच. सगळं काही प्रिपरेशन केलं, कांदा टोमॅटो लसूण बिसून जे काही चिरायचं होतं ते सगळं चिरलं आणि सोबतीलाच एक दोन तीन हिरव्या मिरच्यासुद्धा घेतल्या, त्यासुद्धा अशा बारीक अशा आपल्याला चॉप करून घ्यायच्या आहेत. चला आता आपल्याला द्यायची आहे फोडणी. आता फोडणी देत असताना आपल्याला दोन शेगड्यांवरती दोन पॅन ठेवायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी अगारोची स्टेनलेस स्टीलची कढई घेतलेली आहे आणि अगारोचाच सॉस पॅन घेतलेला आहे. अतिशय उत्कृष्ट क्वालिटीची ही भांडी आहे. आता आपण एक सोबत दोन शेगड्यांवरती काम करणार आहोत. सॉस पॅन आणि कढई या दोघांमध्येही मी डिझानोचं एक्स्ट्रा व्हर्जन ऑलिव्ह ऑइल टाकून घेतलेलं आहे. आता अगोदर काय करायचं आहे, सॉस पॅनमधलं तेल गरम झालं की यामध्ये जो बारीक चिरून घेतलेला लसूण होता ना तो टाकून घ्यायचा आणि छान मस्त ब्राऊन रंगावरती येईपर्यंत ह्याला परतवून घ्यायचं. आता या लसणामध्ये मी टाकून घेत आहे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा व्यवस्थितपणे आपल्याला परतवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण रेग्युलरपणे ज्या पद्धतीनं मेथीची भाजी टाकून शिजवून घेतो अगदी सेम तशाच पद्धतीनं एकदम बारीक अशी चिरून घेतलेली ही मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे. त्याला हलवून घेऊयात आणि शिजण्यासाठी वेळ देऊयात. मेथीची भाजी शिजत आहे तोपर्यंत आता आपण आपला मोर्चा कढईकडे वळूयात. कढईतलं तेलसुद्धा चांगलंच गरम झालेलं आहे. यामध्ये टाकून घेऊयात एकदम बारीक असा चिरून घेतलेला कांदा. कांदा ट्रान्सपरंट होत आहे तोपर्यंत आपण एक वाटण तयार करतोय. त्यासाठी एक मोठा चमचा भरून भाजून घेतलेले शेंगदाणे, एक चमचा भरून खसखस आणि दोन चमचे भाजून घेतलेले तीळ याचं आपल्याला पाणी न टाकता वाटण करून घ्यायचं आहे. मेथीची भाजी छान अशा पद्धतीनं शिजतच आलेली आहे आणि साईड बाय साईड आपली फोडणीसुद्धा तयार होतीये. आता तुम्ही इथं बघू शकता एकदम फाईन असं हे मी वाटून घेतलेले छान तेल सुटेपर्यंत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मगाशी आपण जो चिरून घेतलेला टोमॅटो होता ना तो टाकून घ्यायचा आहे आणि त्याची मस्त अशी प्युरी तयार करून घ्यायची. कांदा ट्रान्सपरंट झाला आहे आणि यामध्ये आता आपण ही टोमॅटो प्युरी अगोदर टाकून घेत आहोत. याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते पूर्णपणे आटू द्यायचं आहे आणि नंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. साधारण दोन एक मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण आपले इतर पदार्थ टाकणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, लाल चटणी एक चमचा किंवा तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता आणि सोबतच यामध्ये आपण धना पावडरसुद्धा टाकत आहे. तर दीड चमचा धना पावडर टाकून घ्यायचे आणि अर्धा चमचा शाही गरम मसाला. आता हे पावडर मसालेसुद्धा या फोडणीमध्ये छान अशा पद्धतीनं आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. एखाद दोन मिनिट तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. अगदी थोडंसं म्हणजे साधारण अर्धा कप पाणी आपण ओतून घेत आहोत आणि या पाण्यामध्ये हे मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आपल्या या मसाल्याला व्यवस्थितपणे तेल सुटल्यानंतर मगाशी आपण जे वाटण केलं होतं तिळाचं, खसखशीचं आणि शेंगदाण्याचं, ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा हा जो मसाला आहे तो छान अशा पद्धतीनं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मगाच्याप्रमाणे सेम आपण करत आहोत. ही प्युरी छान अशा पद्धतीनं शिजावी, कारण की याच्यामध्ये आपण तीळ, शेंगदाणा, खसखस हे परत ॲड केलेलं आहे, तर त्यासाठी अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त अशा पद्धतीची आपली ही ग्रेव्ही किंवा तुम्ही याला बेस म्हणू शकता तो तयार झालेला आहे. छान अशा पद्धतीनं तेल रिलीज झालेलं आहे. आता या स्टेजला तुम्ही यामध्ये पाणी ओतून घेऊ शकता, तुम्हाला जेवढा रस्सा या भाजीला करायचा आहे त्या प्रमाणामध्ये. तर खूप जास्तही एकदम पातळसर आपल्याला ही करायची नाही आहे, तर हलकी अशी घट्टसरच हवी आहे. तर त्याच तुलनेमध्ये मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी ओतून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मगाशी आपण जी मेथीची भाजी शिजवून ठेवली होती ती देखील यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची, हलवून घेऊयात. आणि आता हे शिजण्यासाठी आणखीन एक पाच ते सात मिनिट आपल्याला वेळ द्यायचा आहे. आणि हे घ्या, अगदी थोड्या वेळातच आपली ही मेथीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आणि ज्यावेळेस आईंनाही मी खायला दिली त्यावेळेस आई म्हणल्या, आम्हीसुद्धा यापूर्वी ही भाजी करायचो, फक्त आता यामुळे करत नाही की तुम्हाला आवडेल का नाही. तर आईंनी याचं नाव मेथवणी असं सांगितलं. तर ही तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा जर तुम्ही आजपर्यंत खाल्ली नसेल तर.
परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.